आमचा विशाल ये पुढे, तू एवढा मागे कस काय? हा, त्याच्यामुळं या गावासाठी मी काय केलं, जवळपास मला वाटतं बापूसाहेब गेल्यापासून, कारण खरा तसा पटडीत पटडीत आलो म्हणण्यापेक्षा माझं या माईकचं कधी जमलं नाही. अण्णा लय वेळा म्हणायचे तू भाषण शिक, पण भाषण करताना अण्णाला सांगितलं, अण्णा उठलं की पाय कापतात, भाषणाचा खेळ काय जुळायचा नाही. पण जे डेअरिंग माझ्यात आणलं ते कैलासवासी बापूसाहेबांनी. कारण मला वाटतं अण्णा आपण पंधरा वीस दिवस जिल्हा परिषदच्या माध्यमातून बाहेर होतो, त्यावेळेस बापूसाहेबांनी ट्रेन केलं, अरे बोललं पाहिजे, तुम्ही आलं पाहिजे, आमची पिढी संपल्यानंतर मग तुम्ही करणार कसं? एक बापूसाहेबांनी खरं तर बोलायचं शिकवलं. आज त्यांची उणीव भासते मला इथं, कारण ताई एक सांगतो, बापूसाहेब असते ना इतक्या वक्त्याची सुद्धा गरज लागली नसती, आणि त्या ठिकाणी बी हिंमत केली नसती गावात यायची, बरोबर आहे का नाही? कारण एक बापूसाहेबांनी सगळ्या धर्माची, जाती धर्माची माणसं सांभाळली. गावामध्ये काम करत असताना तो कुठल्या समाजाचा कुठल्या पक्षाचा न बघता गरजूवंताला मदत करण्याचं काम त्यावेळेस बापूसाहेबांनी केलं आणि कोविडमध्ये आम्हाला त्यांना गमवावं लागलं. पण त्याच बापूसाहेबांची पुढे वाट चालू ठेवली. आता खरं ते अधिकारी आहेत म्हणून त्यांचं नाव घेत नाही, पण विशाल आहे. आणि जवळपास मला वाटतं साडेतीन चार कोटीचं बजेट या गावामध्ये आदरणीय तानासाहेब तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून दिलं. ज्या मारुती मंदिराचा उल्लेख आपण केला, मला वाटतं सहा महिने झाले का विशाल? जवळपास मी दहा लाख रुपये माझ्या भैरवनाथ कंड त्या मंदिराच्या सभागृहासाठी दिले. निश्चित ते तेवढ्यात होणार नाही, मी त्यावेळेसही बोललो होतो, आजही बोलतोय. ते करून घ्यायची जिम्मेदारी ही माझी आहे. त्याच्यासाठी ताईंना त्रास द्यायचा नाही ना साहेबाला द्यायचा नाही. शेवटी कामाच्या याद्या बनवणं, काम कशा पद्धतीने करून घेणं, हे ह्या तालुक्यातले आपले जे युवा आहेत सगळे, मला वाटतं दत्ताबापू असतील, बालाजी गुंजाळ, इथं विशाल ढगे बसलाय, कारण ह्याच्या अगोदरच्या याद्या आमदारांनी त्यांचे पीएस बनवायची, बरोबर आहे की नाही? अरे काय होय बी तर म्हणा, खरं असलं तर म्हणा, बरोबर. आता कामाच्या त्या कुणीही सांगतंय, नवाप्पा तुम्ही राष्ट्रवादी आहे तरी सुद्धा तुम्ही मला सांगताय, देतोय का नाही? का नाही देत? मग हे जे चाललंय, विकास काय केला, विकास काय केला, अरे पंधरा वर्षात तुम्ही आज प्रेस घेऊन सांगताय पाणी मी आणलं, कोणी केलं पाण्याचं खरं काम? दत्तांना दत्तांना त्यांनी परवा तुमच्याच गावात सभेत सांगितलं, ह्यांनी खोटं नाटक केलं, उजनीचं पाणी हिंगणगावला आणलंच नाही. मग काय गिरवलीला सोडलं काय? हा, म्हणजे आयत्या पिठावर एगोटे हाणला, कारखाना चालू केला अजितदादानं, तिथं टेमक्या वाजवतो ह्यो पट्ट्या. मला तू उसाच्या टिपरी एवढा बी नाही, पण बोलतो किती, हा बोलतो किती. म्हणजे असं आहे, एक माझी वैयक्तिक आमच्या कुटुंबाची एक सवय आहे, आम्ही आमच्यापेक्षा थोरांना कधीच वाईट वक्त्याने टाकून देऊन बोलत नाही. पण मला तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे माझी, माझं जर चुकत असेल तर मी हात जोडून माफी मागतो, पण जर आपल्या चुलत्याला आपल्या बापाला जर कोण बोललं तर तुम्ही गप्प बसाल. ह्याच्या अगोदर मी कधी कुठल्या नेत्यावर टीका केली? असं आहे का मी पहिल्यांदा बोलतोय? मी कधीच कुठल्या नेत्यावरती टीका करत नाही, टीका टिप्पणीचं राजकारण करत नाही, पण काम करत असताना निश्चित सगळ्याला विश्वासात घेऊन काम करतो. प्रत्येकाचं हे आहे. त्या माझ्या आमदारांनी तसं केलं, पारंड्यावाला तर माहिती आहे आपल्याला, खरं बोलायचं फक्त ते एकट्याकडे शिकायचं. मग माझ्यापेक्षा जुन्या जाणत्याला लय अनुभव आहे, त्यामुळे जरा बारीक हसते ती. असो, या ठिकाणी आपण मस्जिदचं काम केलं, झालं का विषय कंप्लीट? नाही, चालू आहे अजून, झालं नाही पुढच्या, कारण ही कामं आपल्याला करायची आहे. ती निश्चित पाण्याचा विषय आपला दोन चार महिन्यात मार्गी लागेल, आपल्याला पाणी सुद्धा येईल. एकदा पाणी आलं, दादांचा कारखाना आहे, आपला कारखाना आहे, निश्चित भले सवत धंद्यात पाहिजे. बालगंगा चालू झाला, माझ्यामुळे ती भाव देते, त्याच्यामुळे मी भाव देतोय. चांगलं कोणाच झालं? शेतकरी झालं की नाही? बरोबर. माणसं आम्हाला सुद्धा म्हणते, दादा तिकडं काटा असा आहे, बाबा तिथं वजन करून पुन्हा इथं का होतंय का नाही? ज्याला पिठाची गिरण टाकायची अवकात नाही ती काट्याचं सांगतंय. हे काय बोलावं, आम्ही कोणा ह्यांच्या मिंद्यात नाही. मी शांत आहे, कारण इथलं सगळा कारखान्याचं कोण बघतं? तुम्हाला काय वाहनाचं असेल, ऊसाचं असेल, अडचण आली, काय आलं, एवढे मंत्री महोदय येऊन गेले, इथं ह्याचं सांगितलं, मस्जिदीचं सांगितलं, हनुमान झालं, शेवटी कुबेर कोण आला? मी चालू की. त्यामुळं चहा कोणाला दिला, पाणी कोणाला दिलं, सरबत कोणाला दिला, वटी कोणाची भरली, सगळ्याचा हिशोब माझ्याकडे आहे ना. त्यामुळं जे तुम्ही सांगता ना आम्ही ह्यांच्या मिंद्यात नाही, मी बोललं तर घरातनं बाहेर निघायची परेशानी होईल. त्यामुळं माझं एवढंच आव्हान आहे विरोधकांना, लायकीत राहा.
तुम्ही लायकीनं बोला, आम्ही भानात राहून करू. तुम्ही लायकी सोडली, जर आम्ही भान सोडलं तर मग तुमचं अवघड होईल. हे स्पष्ट आणि क्लिअर सांगतो, कारण तुम्ही कामाच्या जोरावर काही बोला, एखादं काम सांगितलं झालं नाही, शंभर टक्के ती चूक मान्य करू आम्ही. पण काहीतरी उठायचं आणि एक म्हण आहे, आसमान में थुकोगे तो मुंह पे ही गिरेगा. हे धंदे ह्यांनी नाही करायचे, कारण इथं काम बोलतं. आम्ही गेल्या पंचवार्षिकला मी बांधकाम सभापती होतो, त्याही त्यावेळेस ताई माझ्या आमच्याबरोबर सभागृहात होत्या, त्यावेळेस तर आम्ही विरोधात होतो ताई, बरोबर. पण एक काम करताना समंजसपणा कसा असावा, एकामेकाचं अंडरस्टँडिंग कसं असावं. एखादी गोष्ट ताई आमच्यापेक्षा सिनियर आहेत, त्यावेळेस तर मी नौका होतो, दत्तांना होते, प्रत्येक गोष्ट विचारानं केली. विरोधात असून सुद्धा एखादी गोष्ट आपल्या भागातल्या विकासासाठी करायची असेल तर त्यावेळेस आम्ही यांचं सुद्धा मार्गदर्शन घेऊन काम केलं. गेल्या याच टर्मला माझ्या अगोदर ताई उपाध्यक्ष होत्या, त्यांच्यानंतर मी उपाध्यक्ष झालो, पण कधीही हेवा देवा न करता एक चांगलं काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ताईंनी केलं. बरं, आज मी एवढं बोलतोय, पंधरा दिवसाखाली मीच इच्छुक होतो, जागा जर धनुष्यबाणाला सुटली असती तर आज कोण उमेदवार असतं? मीच होतो का नव्हतो? पण ज्या वेळेस ह्या तीन लोकांनी तोंड सुख घ्यायचा प्रयत्न केला, म्हणून मी राणादादा असतील, आपले रवी सर असतील, सगळ्यांना बोललो, राजा बोललो सुद्धा बोललो की तोंड सुख घेत सुटलाय म्हणलं, महायुतीत तिकीट कुणाला बी द्या, पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण ह्याला ज्यावेळेस मागच्या वेळेस सावंत साहेबांनी जे खासदारकीचं तिकीट दिलं, ह्या खासदाराची अवकात फक्त एक पंचायत समिती सदस्य आणि चार ग्रामपंचायतचे सदस्य एवढ्यावर येऊन बसला होता. त्या रवी सर देव माणसाचं तिकीट काढलं, ठीक आहे, त्यावेळेस एक होतकरू आहे, तरुण आहे, तडफदार आहे, कारण काही प्रॉब्लेम त्यावेळेस झाले होते, म्हणून उद्धवजीला सांगितलं, सावंत साहेबांमुळे तिकीट ह्याला भेटलं. पण देव माणसाचं त्यावेळेस झालं, पण ह्या राक्षसी वृत्तीचा माणूस आपण त्या खुर्चीत बसवला. आज मी जसं हक्कानं सांगतो, तीन साडेतीन कोटीचं काम मी या गावात केलं, त्याने किती दिलं, किती निधी दिला पाच वर्षात? नुसता फोन, दादा बड्डे, बरोबर, इष्टेचा कार्यक्रम तर बोलायचं, मग नुसतं गोड बोलून शुभेच्छा देऊ किंवा मी तुमच्या टच मध्ये म्हणून लोकांचं पोट भरत नाही, लोकांचा विकास होत नाही. आज कारखाने किंवा आपलं बीआयटीचं कॉलेज ह्याच्या माध्यमातून आपण जीएसपीएम ग्रुप, भैरवनाथ ग्रुपच्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदय तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून जवळपास पंचवीस ते तीस हजार कर्मचाऱ्यांना आपण काम देण्याचं काम या ठिकाणी केलं. भले ते माझ्या माढा भागातले असतील, भूमपरंडावाड्यातले असतील, आणि याचबरोबर जे मुलं तिथं शिकतात निश्चित आम्ही त्यांना फी मध्ये सुद्धा कन्सेशन देतो. कारखान्यावरती काम करतात, कॉलेजला नॉन टीचिंगचं काम करतात. हे सगळं होत असताना एक व्हिडिओ परवा मी बघितला. अण्णा थोडंच बोलतो, लय बोलत नाही. रात्री बी असं डावचा डावची झाली, बोलायला चाललं नाही. एक तर प्रचाराला लावलंय ते लावलंय तुम्ही दम टाकून, पुन्हा बोलू देत नाही. तुम्ही मला उशिरा बोलवलं म्हणून मी उशिरा आलो, बरोबर. ह्यांनी दहा वर्ष कारखान्याचं तेरणा कारखाना ह्यांच्याकडे होता, होता का नव्हता? काय परिस्थिती आहे त्या कारखान्याची? विशाल, ही पोरा येतेच माझ्याबरोबर सगळी, बरोबर आहे का नाही? काय परिस्थिती त्या कारखान्याची? कारखान्यातला नट तरी कळतो का ह्याला? आज चारशे साडेचारशे कोटीचा तो एवढा मोठा तेरणा, म्हणजे ज्या कारखान्याची पांढरा हत्ती म्हणून ओळख या मराठवाड्यात होती, तो कारखाना ह्याने जिरवला. जिरवला का नाही? मग आज एवढं नंदनवन केलं तर त्यात बी काड्या. हा, त्या तेहतीस पस्तीस हजार सभासदाचा ह्याचं चिन्ह काय? टेंबा, नावालाच मसाला आहे का नाही? त्या तीस पस्तीस हजार लोकांच्या घरावर टेंबा फिर काय मला सांगा, गेटकंदा शिक्का पूल बालगंगा कारखाना होता, पण आपल्या टिपऱ्याकडनं चालू झाला का? झाला का चालू? दादालाच यावं लागलं, त्याच्या अगोदर सावंत साहेबाला यावं लागलं. तसं ह्यानं काय का होईना चालू होतो, तुझ्या हातात एक विश्वासार्हतेनं लोकांनी तो तेरणा कारखाना दिला आणि तू काय केलं? भंगार विकून खाल्लं, भंगार, बरोबर. ज्यावेळेस त्या तेरणा कारखान्याची बिले द्यायची वेळ आली त्यावेळेस त्यांना बिले दिली नाहीत, गुन्हे दाखल होते त्यांना, ही बोलायला त्यांना भाग पाडलंय. ज्यावेळेस बिलं द्यायची वेळ आली, बिले दिली नाहीत, गुन्हे दाखल झाले, त्याच्या आईवरती सुद्धा गुन्हा दाखल झाला, सगळ्या डायरेक्टरांवरती गुन्हा दाखल झाला. त्यावेळेस भैरवनाथच्या माध्यमातून आम्ही त्याला ती मदत केली आणि ते गुन्हे दाखल न होता बाबा त्यातनं मार काढून त्यांना तो जामीन मिळाला. त्याची त्याच्या तारखा आम्ही आजपर्यंत केला, पैसे देऊन आम्ही चोर झालो, त्याच्या तारखा आम्ही आजपर्यंत केल्या. आणि मागच्या पंधरा दिवसापूर्वी, कारण ती केस पूर्णपणे सुनील चव्हाण बघत होते, आणि मागच्या पंधरा दिवसामध्ये त्या केसचा निकाल लागला. म्हणजे ह्याच्यासाठी करायचं तरी किती? म्हणजे ह्याच्यासाठी एवढं सगळं करून शेवटी जन केलं, म्हणजे उपकाराची फेड ह्यानं अपकारानं केली, ह्या अवलादीचं हे आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या सात तारखेला येणाऱ्या सात तारखेला आपल्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील एक आपल्याला आपल्या मतदारसंघासाठी ताईंनी सांगितलं, मला बोलताना असं होतंय, राणादादा चांगलं बोलतो, सावंत साहेब तर खतर तोपच आहे, मास्तर गडी आमचा, काय अडचणच नाही. त्यामुळं तो विषय नाही. तुम्ही येणाऱ्या सात तारखेला आपल्या या उमेदवाराला आपल्या माणकेश्वर मधून तरी या सर्कल मधून विशाल, कारण सगळ्यात जास्त भूममध्ये या सर्कलला साहेबाच्या फंडात असेल, जिल्हा परिषद मध्ये मी उपाध्यक्ष असताना असेल, या सर्कलला सगळ्यात जास्त निधी मी दिला आणि विशेष प्रेम तुमच्या सगळ्यावरती केलंय. त्यामुळं येणाऱ्या सात तारखेला तुम्ही सुद्धा काउमऱ्यासारखं लोक करायची फिडाप करा बघा. तर येणाऱ्या सात तारखेला सगळ्यात जास्त आपल्या भूममध्ये पाच सर्कल सहावं शहर, सगळ्यात जास्त लीड मला या आपल्या माणकेश्वर सर्कलचा पाहिजे आणि त्यातल्या त्यात आपल्या हितला पाहिजे, आणि तुम्ही द्याल ही अपेक्षा करतो. आणि अण्णा तुमची क्षमा मागतो, तुम्ही जिल्हा परिषद प्रमुख असताना सुद्धा तुम्ही न बोलता डायरेक्ट मला बोलायला लावलं, कारण पुढे दोन सभा आहेत, त्याच्यामुळं मी परत एकदा उशीर झाला त्याच्याबद्दल सगळ्यांची क्षमा मागतो, सगळ्या व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांची क्षमा मागतो. आणि येणाऱ्या सात तारखेला आपण आदरणीय अर्चनाताई पाटील यांना एक चांगलं मताधिक्य या ठिकाणी द्यावं एवढी विनंती करताना आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद.